कोकणातील बघू कसा रस्सा लागतो ते, घाटावरचा खाऊन कंटाळा आलाय अरे, पण ती म्हणलं नको पाहुण्याचं बनवायला, पण म्हणून तुमच्यावरती सोपवलंय मी.
खायला चांगलं लागतं ना खरंच, नाव ठेवायसारखं नाही ना काही त्याच्यात. क्वांटिटी क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
वास चांगला येतो साहेब.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसं काय मंडळी, बरं आहे का? तर आजचा व्हिडिओ जो आहे तो बड्डे सेलिब्रेशन आहे. तर आम्ही तुम्हाला आज रेसिपी दाखवतो आहे 8 किलो चिकनची. आणि ही जी रेसिपी आहे पूर्ण कोकणी स्टाईलमध्ये रत्नागिरी साईडला ही जी रेसिपी केली जाते. आपले एक मित्र आहेत, मित्रमंडळी आहेत रत्नागिरी साईडचे, तर ते आज आपल्याला त्यांची रेसिपी दाखवणार आहेत. 8 किलो चिकनची भाजी कशाप्रकारे कमी मसाल्यामध्ये आणि खूप उत्कृष्ट अशा चवीची ही चिकनची भाजी कशी बनवली जाते हे पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय प्रोसेस चालली आपली?
करतोय.
अच्छा.
हां, पहिलं चिकन आपण धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून जो चिकनचा जो वशाड असतो तो निघून वेळ अर्धा पाऊण तास आपण असंच मॅग्नेट करून असं ठेवणार आहे त्याला.
अच्छा.
हो.
येते.
मस्त की याला पूर्णपणे मॅच झालं पाहिजे प्रत्येक पीसला. नंतर मग आपली पुढची प्रोसेस चालू. विलास नाना, आता आपण 1.25 किलो आपण कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त की परतून घेऊ आपण. कांदा मस्त की लालसर थोडा, त्याची थोडी ग्रेव्ही होईल. टमाटपत्र टाकू.
आपण चमच्याने घ्या, चमच्याने घ्या थोडं.
टाक टाक. हे ह्यान.
पान टाकेल थोडंसं लागेल.
माझ्या
दीपक पडे, हे आमचे मित्र राकेश माले, हे आमचे मंगेश पाटील आणि हे आमचे कमलेश पेडके प्रसाद घेऊन आले. कुठला प्रसाद होता. आणि त्या मॅडम आमच्या, ज्योती चौकडे पेनवरून खास आले ना का, पेनवरून खास पेनवरून आले. ते झाकण टाकलेलं आहे का तर आपलं खाली लागू नये म्हणून. ठीक आहे, असं 2-3 वेळा असं करत राहायचं. असं काय मसाला असतो, मसाला चिटकला नाही पाहिजे टोपाला. छान तेल एकत्रीकरण असं करून ठेवायचं. नंतर मग आपण झाकण ठेवायचं त्यावर की आपण त्यामध्ये मिश्रण करताना त्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून जो चिकनचा जो वशाटपणा असतो तो निघून जातो. मसाला टाक. हे बघा, हा चिकन मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हा आपला घरचा मसाला आहे स्पेशल, आणि हा धनी पावडर आहे, आणि ही लाल तिखट, आणि हा सिक्रेट मसाला आहे हा.
सगळे मिक्स करून घेऊया. रोटा बना तू रे कोणता मला आणि काम करा.
खरंच. अरे आता आपण ह्यामध्ये वाटण घेतलेलं आहे. आता वाटणामध्ये आपण कांदा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलं आहे आणि टोमॅटो घेतला आहे. ह्याची पूर्ण पेस्ट ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे वाटण. ठीक आहे, हे वाटण टाकल्यामुळे कसं आपला चिकनला एक मस्त की ग्रेव्ही येईल छानपैकी. आता हे थोडं मिश्रण करायचं जरा. आपण हे वाटण टाकलं आहे ते भाजून घेतलेलं आहे आपण. वाटणामध्ये आपलं खोबरं आहे, टोमॅटो आहे, त्यामध्ये तुमचं आलं आहे, लसूण आहे, हां टोमॅटो आहे, अशा या अशा गोष्टी आपण टाकलेल्या आहेत त्यामध्ये.
हां हां हां. नंतर हे 8 किलो चिकनला काय काय म्हणजे प्रमाण काय घेतलं खोबरं?
हो, प्रमाण बघा आता आपण खोबरं आपण अर्धा किलो घेतलेला आहे, त्याचा किस घेतलेला आहे खोबरं.
हां हां हां.
त्यामध्ये लसूण एक वाटी घेतलेली आपण, अर्धा वाटी आपण जास्त हे आलं घेतलेलं आहे. आणि जास्त पण आलं घ्यायचं नाही, कारण की प्रॉब्लेम येतो, फक्त त्रास नाही झाला पाहिजे. मीठ टाकू आपण. मीठ टाकताना जरा थोडं हे विषय सांभाळून, कारण की आपण ऑलरेडी पहिलं चिकन मॅग्नेट करताना मॅग्नेशन काय म्हणतात ते, आता मी पण नवीन आहे तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करतो छानपैकी. पण मीठचा प्रमाण कमी असावं, नंतर लागेल तर घेता येईल, पण जास्त टाकलं मजा नाही. तर आपण पहिलं मीठ टाकू. आपण सध्या 2 चमचे आपण मीठ टाकलेलं आहे. ओके,
खरंच वास चांगला येतो साहेब.
ही खास आपली तरी येण्यासाठी काय.
बाबा, कसं लागलं चिकन?
एक नंबर.
कशी आहे क्वालिटी, कशी आहे?
एक नंबर, एक नंबर, मस्त.
खायला चांगलं लागतंय ना?
हो, एक नंबर, एक नंबर एक.
टेस्ट वगैरे आहे काय? अरे वा, शेवट बनवलंय बाबा आपणच, आपल्या मित्रांनी बनवलंय.
हां.
खायला चांगलं लागतंय ना खरंच? नाव ठेवायसारखं नाही ना काही त्याच्यात? क्वांटिटी क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
ठेवावं लागतं. सो गाईस, आज आमच्या इथं आमच्या फॅमिली मेंबरच्या इथं बड्डे कार्यक्रम आहे, तर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. तर आज आम्ही त्यांनी चिकन बनवायला सांगितलं. आमचे मित्र दीपक तनालकर यांनी खूप भारी आणि खूप उत्कृष्ट पद्धतीने चिकन बनवलेलं आहे.
सर्वांचा हात लागलेला आहे चिकन बनवण्यासाठी. एक नंबर. सर्वांचा हात लागलेला आहे, कारण की हा सगळ्यांचा खारीचा. आमचे हे मामा आहेत, हे बघा, हे नवीन आमचे मामा, हे आमचे मामा. मामा, मामा, आमच्यासोबत कसं वाटलं तुम्हाला?
बोला तुम्ही दोन शब्द
म्हणजे एक मैत्रीचा एक स्वभाव एक सांगा जरा, काय एक्सपिरियन्स आला?
एक चांगला मटण बनवायचा मला अनुभव आला तुमच्याकडून.
अरे वा वा वा, धन्यवाद.
बोला.
मी पण आचार्य आहे, पण ती म्हणलं नको पाहुण्याचं बनवायला, पण म्हणून तुमच्यावरती सोपवलंय मी. आता बघूया आज तुमची टेस्ट, कोकणातली, घाटावरची टेस्ट नाही तर.
म्हणजे म्हणजे माझे वरिष्ठ आहेत, म्हणजे सिनियर कुक आहेत माझे, सिनियर कुक. हा
हा आता कोकणातील बघू कसा रस्सा लागतो ते, घाटावरचा खाऊन कंटाळा आलाय.
आज आम्हाला मान मिळाला
ओके, कोकणी रस्सा करेक्ट.
कोकणी रसा.
कसं झालं जेवण साहेब?
छान झालं, मस्त. अरे त्यांना दे, त्यांना दे, त्यांना.
मस्त ना?
चिकनपेक्षा पनीर चांगलं आहे, त्याच्यामुळे मी पनीरचं नाव काढतोय. पनीर पेक्षा पीस बनवलेलं आहे.
यांनी बनवलं एक.
हा.
ज्योती इकडे बाय. हा बस. जेवण हा.
सांगा ना.
कसे आहे क्वालिटी, कशी आहे? चांगले ना?
एक नंबर हा.